श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खणाच्या पिसापासून खूप सुंदर असे तोरण तयार करणार आहोत. हे पहा, हे खणाचे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड आहे, त्यापासून आपण ह्या आकाराचे तुकडे कट करून घेतलेले आहेत व पट्टीसुद्धा आपण दरवाजाच्या मापाची खणाच्याच कापडाची कट करून घेतलेली आहे. हे पहा, 4 इंचाची पट्टी आपण कट केलेली आहे. तुम्हाला जशी पट्टी हवी आहे जास्त मोठी तर तुम्ही 6 इंचाची घेऊ शकता किंवा 8 इंचाची सुद्धा घेऊ शकता. हे पहा, हे मी पानाचा आकार कट केलेला आहे, असा दुमडून 2 इंच कट केलेला आहे. लांबी तुम्हाला हवी तेवढी घेऊ शकता तुम्ही. मैत्रिणींनो, चला तर आपण शिवूया तोरण. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण हे तुकडे एकावेक ठेवायचे आहेत, हे उलट ठेवायचे म्हणजे शिवल्यावरती ते आतील बाजू बाहेर येते व बाहेरची बाजू आतमध्ये दिसते. आपल्याला जी डिझाईनची बाजू आहे ती बाहेर करायची आहे, त्यामुळे आपण शिवताना हे उलट ठेवून शिवायचं म्हणजे डिझाईनची बाजू बाहेर येते. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व ही पाने शिवून घ्यायची आहेत. तुम्हाला पाने तुमच्या दरवाजाची लांबी किती आहे त्यानुसार तुम्ही पाने तयार करा. माझ्या दरवाजाची लांबी 34 इंच आहे, त्यामुळे मी इथे 5 पाने तयार करून घेणार आहे. 5 कलरचे 5 पिसाचे तुकडे आहेत, त्याचे मी येथे ही पाने तयार करून घेत आहे व या पानांना लेसने डिझाईन करत आहे. खूप सुंदर असे मी दरवाजासाठी तोरण तयार करत आहे, खणाचे तोरण. नक्की पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, या पद्धतीने ही आपण अशी पाने तयार करून घ्यायची आहेत व त्याला लेसने डिझाईन करून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे तोरणाचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने तोरण कसे तयार करायचे घरच्या घरी, हिरव्या ब्लाऊज पिसापासून आंब्याच्या पानाचे तोरण कसे तयार करावे किंवा लोकरीचे तोरण, मण्यांचे तोरण, आपण साडीच्या गोंड्यांना जे साहित्य आणतो त्या साहित्याचे वापर करून किंवा मग लोकरीचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. सविस्तर माहिती दिलेली आहे, व्हिडिओ पाहू शकता. हे पहा, ही लेस आपण इथे अशी व्ही आकारामध्ये शिवून घ्यायची आहे. खूप आणि खूप सुंदर हे तोरण आपले तयार होत आहे. आपण ही अशी तोरण विकत आणत असतो, ती विकत न आणता घरच्या घरी कशी तयार करायची याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही नक्की पहा. रुखवतावर ठेवण्यासाठी सुद्धा आपण अशा तोरणांचा उपयोग करू शकतो. रुखवतावर ठेवण्यासाठी आपण तोरण विकत आणत असतो किंवा मग दरवाजा लावण्यासाठी सुद्धा तोरण विकत आणतो. ते विकत न आणता आपण घरच्या घरी असे तोरण तयार करू शकता किंवा तुम्ही एक ब्लाऊज पीस खणाचा पीस आणून त्यामध्ये एक कलरचे सुद्धा असे तोरण तयार करू शकता. हे पहा, या पद्धतीने ही पाने आपण तयार करून घेतलेली आहेत. चला तर आपण आता ही जी वरची पट्टी आहे तिला दोन्ही साईडने फोल्ड करायची आहे आणि उभ्यासुद्धा टिपा मारायच्या आहेत, म्हणजे धागा कुठूनही निघणार नाही. आपले तोरण बरेच दिवस टिकते, लवकर खराब होत नाही. हे पहा, या पद्धतीने आपण ह्या टिपा व्यवस्थित अशा मारून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडने, चारही साईडने आपण टिपा याला इथे मारून घ्यायच्या आहेत.
आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा उपयोग होईल. मी आपल्या चॅनलवरती रुखवता वर ठेवण्यासाठी औक्षण सुपारी, पान सुपारी, वेगवेगळे ताटावले तोरण, लोकरीचे तोरण असे बरेच व्हिडिओ तयार करून दाखवलेले आहेत. सप्तपदीसाठी सुपारी कशी तयार करायची याचेसुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत, तर नक्कीच पहा व त्या पद्धतीने तुम्ही तोरण तयार करा. हे पहा, हे आपण टिपा मारून घेतलेले आहेत. हे असे आपण दोन टिपांच्या मधोमध पान ठेवून आपण टीप मारून घ्यायचे आहे. हे पाहू शकता तुम्ही, दोन किनारीच्या बरोबर मधोमध पान ठेवून आपण टीप मारून घ्यायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने मी हे तोरण तुम्हाला तयार करून दाखवत आहे. चला तर आपण ही गोल्डन कलरची नाडी घेऊया. ही नाडी ह्या पानाच्या उंची इतकीच घ्यायची आहे, म्हणजे आपलं पानाचा आकार व हे जे आपण लटकन करत आहोत त्याचा आकार एकसारखा दिसला पाहिजे. आणि हे आपल्याला असे गंठीसारखं छान असं दिसत आहे. हे पहा, हे असे आपण 5 ते 6 बनवून घ्यायचे. तुमची पाने किती आहेत त्या हिशोबाने तुम्ही बनवा. दोन पानांच्या मधोमध एक बसवायचा आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे असे दिसायला खूप छान दिसते. ज्यावेळेस आपण हे दरवाजा लावतो त्यावेळेस हे असे गंठीसारखे दिसते, दिसायला खूप छान दिसते. नक्की माझ्या पद्धतीने एकदा तोरण तयार करून पहा. खूप सोप्या पद्धतीने मी हे तोरण तयार करून दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व सपोर्ट करा. हे पहा, आपण दोन पाने बसवल्यानंतरनं एक ते लटकन बसवायचं आहे. आपण ब्लाऊजला जसे लटकन बनवतो तेच लटकन इथे मी बनवलेलं आहे गोल्डन कलरच्या नाडीमध्ये आणि ते दिसायला खूप छान दिसत आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आणि छान असे तोरण मी आज तुम्हाला तयार करून दाखवलेले आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचे तोरण कसे वाटले मला नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, हे आपले तोरण तयार करून झालेले आहे. आपण तोरण अडकवण्यासाठी गोल्डन कलरच्या नाडीने इथे हुक तयार करणार आहोत. हे पहा, हे असे गोल आकार करून आपण येथे दोन साईडला टिपा मारून घ्यायचे आहेत. तुम्हाला मधोमध टीप मारायचे असेल तरीही चालेल. हे पहा, या पद्धतीने ही अशी टीप मारून घ्यायची आहे. हे शिवून घ्यायचं व्यवस्थित. हे पाहू शकता तुम्ही, अशा टिपा व्यवस्थित मारायच्या म्हणजे ते लवकर निघत नाही. खूप छान असे आपले हे तोरण आजचे तयार झालेले आहे. मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे तयार करावे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. मी खूप सुंदर सुंदर अशा गोंड्याच्या डिझाईन दाखवलेल्या आहेत कमी खर्चामध्ये मग व कमी वेळामध्ये. हे पहा, हे आपले असे तोरण तयार झालेले आहे. हा आजचा तोरणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.